महागाव तालुक्यातील गुंज माळकिनी या शिवारात अवकाळी पावसाने शेकडो हेक्टरवरील केळी बागांचं नुकसान झालंय. सध्या केळीला चांगला दर असून या शिवारात मोठ्या प्रमाणात केळीची शेतकरी शेती करतात. या गावाचा भाजीपाला संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये जातो. या गावात केळी आणि भाजीपाला हे शेतकऱ्यांचे प्रमुख पीक असून केळी पीक हे परिपक्व होण्याच्या अवस्थेत असताना अशा पद्धतीने वादळी वाऱ्यांमध्ये सर्व बागा भुईसपाट झाल्या आहेत.
यावर्षी सुरुवातीपासूनच प्रचंड अतिवृष्टी झाली. त्यानंतर आता अवकाळी पावसामुळं काल महागाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात केळी आणि भाजीपाला पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि महागाव तालुका हा भाजीपाला आणि केळी पिकासाठी प्रसिद्ध आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं कंबरडं कालच्या या अवकाळी पावसामुळं मोडलेलं आहे.
महागाव तालुक्यातील माळकिनी या शेतशिवारामध्ये काल सायंकाळी झालेल्या न भूतो न भविष्यती अशा मेघगर्जनेसह मुसळधार पावसामध्ये हव्यामध्ये प्रचंड शेकडो हेक्टरवरील केळी या पिकाचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे. या कालच्या पावसामुळे होत्याचं नव्हतं झालं, पूर्णतः वीज खंडित झाली, झाडं उन्मळून पडली आणि आज शेतामध्ये शेतकरी गेल्यानंतर ते नुकसान पाहून तो प्रचंड मानसिक तणावाखाली आणि नैराश्याच्या गर्तेत सापडलेला आहे.
सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती यामुळे शेतकरी कोलमडून गेलाय.
यवतमाळ तालुक्यामध्ये सुद्धा चौदरा, बरबडा या भागामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे, परंतु शासनाचं याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष आहे. मागच्या वर्षीचे जे पावसाळ्यातले अतिवृष्टीचे पैसे होते ते सुद्धा अजून शेतकऱ्यांना मिळालेले नाही. त्याचप्रमाणे पीक विमा जी योजना होती त्याचे पैसेसुद्धा मिळाले नाही. विमा कंपनी त्या बाबतीत याद्यासुद्धा देण्यास तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये शासन शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत आहे.
पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे मागणी करतो की या नैसर्गिक आपत्तीमध्ये आणि सततच्या नापिकीमुळे, अतिवृष्टीमुळे व अवेळी पाव पावसामुळे शेतकरी प्रचंड हतबल आणि हताश झालेला आहे. या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मदत देऊन त्याला उभं करण्याचं काम केंद्र आणि राज्य शासनानं करावं व झालेल्या नुकसानीचं तातडीने पंचनामा करावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे व जिल्हा प्रशासनाकडे.
चिकणी शिवारामध्ये काल चक्रीवादळामुळे साडेसहाच्या दरम्यान रात्री संध्याकाळी केळीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं आम्हाला मदत द्यावी, शासनाने पंचनामे करावे. या इथं कुठलाही कर्मचारी सध्या आलेला नाही आणि आम्हाला आर्थिक मदत द्यावी अशी शासनाला विनंती करतो आम्ही सर्व.